नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महानगरपालिका भरती संदर्भात. तर बघा मित्रांनो, महानगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी पदांची नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. नवीन जाहिरात असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या जाहिरातीची पाहणार आहोत. महानगरपालिकेमध्ये भरती प्रक्रिया होत आहे. आजपासून फॉर्म भरणे या ठिकाणी सुरू आहे. संपूर्ण माहिती कळेल त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, महानगरपालिकेची कायमस्वरूपी पदांची नवीन जाहिरात आलेली आहे. जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन या विभागातील अग्निशमन विमोचक, फायरमन, रेस्क्युअर या गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता आचारसंहितेपूर्वी दिनांक 16/3/2024 रोजीच्या दैनिक सकाळ, दैनिक लोकमत व दैनिक पुढारी या वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सविस्तर आरक्षण न्याय, पदसंख्या, अर्हता, अटी व शर्ती नमूद केल्याप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. सदर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र अर्हताधारक उमेदवारांकडून विहित मुदतीत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ऑफिशियल या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीचे वेळापत्रक काय, 26/4 पासून तुमचे अर्ज या ठिकाणी सुरू झाले. 17 मेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे, सायंकाळी 6 वाजेपर्यंत, आणि परीक्षा तुम्हाला 17 मेपर्यंत त्या ठिकाणी भरता येणार आहे. परीक्षा शुल्क. त्यानंतर बघा, जर आपण पाहिले तर प्रवेशपत्र तुमचे परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. पदांची संख्या जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण सामाजिक आरक्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. समांतर आरक्षण, या साईडला सामाजिक आरक्षण, SC, ST, VJ, NT, NTC, NTB, D अशा पद्धतीने संपूर्ण जे काही आरक्षण न्याय चार्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण 150 पदांसाठी ही पदभरती या ठिकाणी होत आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, त्याचबरोबर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा 6 महिन्या कालावधीचा जो काही अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम आहे तो उत्तीर्ण तुम्हाला असावा लागेल. MSIT complete पाहिजे, मराठी भाषेचे ज्ञान असायला पाहिजे, उंची तुमची 165 सेंटीमीटर असायला पाहिजे, साधारण छाती 81 सेंटीमीटर फुगवून 5 सेंटीमीटर जास्त, वजन 50 किलोग्रॅम आणि दृष्टी चांगली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला असणार आहे अग्निशमन विमोचक किंवा मग फायरमन रेस्क्युअर या पदासाठी वेतन श्रेणी काय, 19,900 ते 63,200पर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी मिळेल. शारीरिक अर्हता तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. शारीरिक क्षमता चाचणी, मैदानी चाचणी अशा पद्धतीने असणार आहे. तुम्हाला संपूर्ण स्क्रीनवर या ठिकाणी पाहायला मिळते. बघा, पुरुषांसाठी देखील आणि महिलांसाठी देखील अशा पद्धतीने संपूर्ण असणार आहे. पुरुषांसाठी 1600 मीटर, महिलांसाठी 800 मीटर धावणे. त्यानंतर जमिनीवरून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या 46.64 वरील उंचीच्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्या शिडीने खाली उतरणे अशा पद्धतीचे संपूर्ण जे काही गुण आहेत, एकूण 100 गुण तुम्हाला या ठिकाणी शारीरिक चाचणीमध्ये दिले जातील. अशा पद्धतीने वयाची अट काय तर बघा, किमान 18 वर्ष आणि 18 वर्षापासून खुल्या प्रवर्गासाठी 30 वर्षांपर्यंत, मागासवर्गीय अनाथ उमेदवारांसाठी 33 वर्षांपर्यंतची अशा पद्धतीने वयाची अट आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी सुरू झाले आहे. मागास प्रवर्गासाठी 900 रुपये फी असणार आहे, ओपनसाठी 1000 रुपये फी त्या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झाले. तुम्हाला अर्ज करायचा असेल तर लवकरात लवकर अर्ज करू शकता. आजपासून अर्ज करण्याची या ठिकाणी सुविधा जी आहे ती झाली आहे. तुम्हाला ही जी काही जाहिरात आहे ती जर हवी असेल तर गुगलवर जाऊन दररोज नवीन सर्च करा. दररोज नवीन सर्च केल्यावर तुम्हाला आपली त्या ठिकाणी वेबसाईट मिळेल. त्या वेबसाईटवर तुम्हाला ही जी काही जाहिरात आहे ती सविस्तररित्या पाहायला मिळेल आणि संपूर्ण जाहिरात वाचून तुम्ही अर्ज करू शकता. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.